आज आपण उडदाच्या डाळीची कळण्याची भाकरी व झणझणीत असं हिरव्या मिरचीचा मिरचू कसं करायचं हे बघणार आहोत. ज्वारी, बाजरी, नाचणी आपण हे नेहमीच खातो, पण आज आपण पारंपरिक पद्धतीने कळण्याची भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. कळण्याच्या भाकरीचं पीठ देखील कसं करायचं ते देखील बघितलं आहे. गावाकडच्या पद्धतीने आज आपण कळण्याची भाकरी कशी बनवायची आणि हो त्याच्यासोबतच आपण मिरचू कसं बनवायचं ते देखील बघणार आहोत. आणि कळण्याची भाकरी थंडीमध्ये आवर्जून खाल्ली जाते. व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण मिरचीचा thecha करायला घेऊयात. तर इथे मी शंभर ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, एक वीस एकवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला ह्या मिरच्या आहेत त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या मिरच्या आपल्याला मंद गॅसवरती छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आहे ती मोठी करायची नाही तर ठसका वगैरे उठू शकतो. त्यासाठी आपल्याला गॅसची आच आहे ती मंद ठेवूनच आपल्याला या मिरच्या भाजायच्या आहेत. छान अशा मिरच्या भाजल्या की थोडेसे चट्टे पडायला लागले की मिरच्याला वीस एकवीस लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि ह्या मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहेत. तेल वगैरे अजिबात टाकायचं नाही. आता ह्या मिरच्या भाजलेल्या थंड करून घ्यायच्यात पूर्णपणे. थंड झाल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्यात आणि मूठभर अशी कोथिंबीर टाकायची, पूर्ण घेतलेली आहे देठासकट मी. आता हे आपल्याला आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जाडसं वाटून घेतल्यानंतर इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. मी ते भाजून शेंगदाणे घेतलेले आहेत, साल काढून नाही घेतलेले, असेच टाकलेले आहेत. आता हे आपल्याला आणखीन एकदा वाटून घ्यायचे जाडसर. आता इथे मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये साधारण एक वाटी तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच कराय ठेवायचं आहे, कारण तेलामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये हे मिश्रण घालायचं आहे हिरवी मिरचीचं. अर्धा चमचा हळद टाकायची. ही हळद टाकल्यानंतर आपल्याला या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. आता मिक्स करून घेतल्यानंतर हे आपल्याला परतून परतून घ्यायचे. गॅसची आच आहे ती आपल्याला मंदच ठेवायची आहे, अजिबात मीडियम हाय वगैरे ठेवायची नाही आहे, कारण की काय होतं ठसका वगैरे उठू शकतो घरात. त्यासाठी आपल्याला गॅसची आच आहे आपल्याला मंदच ठेवायची. हे आपल्याला परतून घ्यायचे. आता इथे मीठ टाकलेलं आहे मी चवीनुसार मिरचूमध्ये. हे आता आपल्याला आणखीन एकदा एक तीन ते चार मिनिट ह्याला छान असं परतून परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता तेल देखील सुटलेलं आहे तीन ते चार मिनिटांनी. आता याच्यामध्ये मी एक वाटी फ्रेश असं दही घेतलेलं आहे. दही घेताना आंबट वगैरे घ्यायचं नाही आहे, फ्रेश दही घ्यायचं आहे लावलेलं घरी छान असं. आता एक वाटी दही घातल्यानंतर हे दहीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण मस्त असं दह्यातलं मिरचू करत आहोत, मस्त टेस्टी लागते हे दह्यातलं मिरचू, नक्की करून पहा. आता इथे एक चमचा जिरे पावडर घातलेली आहे. जिरे पावडरनं मिरचूची टेस्ट आणखीन जास्त वाढते, त्यासाठी एक चमचा जिरे पावडर घालायची. आता एक चमचा जिरे पावडर मिक्स करून घ्यायची. आता इथे मी साखर घालते, मी एक दोन चमचे घालते, छोटे चमचे. साखरसुद्धा मिक्स करून घ्यायचे, कारण दोन चमचे साखर घातल्यामुळे बॅलन्स होतं तिखट तिखटाचं प्रमाण, त्यासाठी दोन चमचे साखर घालायची. थो चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि याला छान असं झाकून ठेवायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे एक दोन मिनिट. आता दोन मिनिटांनी आता उघडून बघूयात. इथे बघू शकता तुम्ही तेल देखील छान आपल्या मिरचूला आलेलं आहे वरती, एकदम परफेक्ट असा मिरचू तयार झालेला आहे हिरवी मिरचीचं. बघू शकता कलर अगदी परफेक्ट आले. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे मिरचू बनवून तयार दह्यातलं अगदी मस्त लागतंय दह्यातलं मिरचू. कळण्याच्या भाकरीचं पीठ कसं बनवायचं ते पाहूयात. अर्धा किलो स्वच्छ निवडून घेतलेली ज्वारी घ्यायची आणि अर्धा किलो उडीद सालासकट किंवा तुम्ही उडदाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. उडीद ज्वारी एकजीव करून घ्यायची आणि त्याचं गिरणीतून पीठ दळून आणायचं. जर तुम्हाला आयत्या वेळी ही भाकरी खायची असेल, अर्धा कप उडीद डाळ मिक्सरमध्ये बारीक करा व चाळून ते पीठ एक वाटी ज्वारीच्या पिठात घालायचं. अख्खा उडीद डाळ नसेल तर साल काढलेली डाळ देखील चालेल, ती सुद्धा चालते. आणि डाळ आणि मग तुम्ही उडदा डाळीची भाकरी कळण्याची लवकर पटकन बनवू शकता. आता चला तर आपण भाकरी करायला घेऊयात कळण्याची. एका भाकरीला पीठ लागेल इतकं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे, पीठ मळून घ्यायचं ह्याला. पीठ मळून घेत असताना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे चिमूटभर असं. आणि ह्या पाणी घालत आपल्याला रूम टेम्परेचरचंच पाणी घालायचं वापरायचे, गरम पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. एका वेळेला जास्त पाणी घा घालायचं नाही. उडीद आहे लवकर चिकट होतं उडदाचं पीठ, म्हणून थोडं थोडंसंच पाणी घालत आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे. पीठ हे हाताला हलकंसं चिकट लागतं. ज्वारीच्या भाकरी बाजरीचं आपण पीठ कसं मळतो तसं अगदी त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. चुरून चुरून छान हे पीठ मळायचं आहे. खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, खूप पातळही नाही. हाताच्या तळव्याच्या म मदतीने कमीत कमी अर्धा ते एक मिनिट हा गोळा मळून घ्यायचा आहे छान. आपण जितकं पीठ हे छान पीठ मळून घेतो आपली भाकरी तितकीच मऊसूत होते आणि तव्यावरच अशी टम्म फुगते. एकदा पीठ याला छान तव्याच्या हाताने छान मळून घेतले, एकसारखं मध्यम गोळा करून घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची. बघू शकता हाताने छान मी पी एकसारखा गोळा करून घेतलेला आहे. आणि याच ताटामध्ये आपल्याला एकसारखा असा गोल गरगरीत गोळा करून घ्यायचा आहे. आपली खाली भाकरी चिटकून येण्याकरिता आपल्याला कळण्याचं पीठ टाकायचं आहे. खाली वरती जो भाकरीचा पीठ आहे त्याचा भाकरी आपल्याला एका हाताने थापून घ्यायची आहे.
छान अशी गोल गरगरीत. इथे मी एका हाताने छान थापते, तुम्हाला दोन्ही हाताने जमत असेल दोन्ही हाताने थापू शकता. कोणी एक हाताने थापतं, कोणी दोन्ही हाताने थापतं, तर मी इथे मी एका हाताने किंवा दोन्ही हाताने दोन्ही थापते. बघू शकता तुम्ही इथे आपली भाकरी छान गोल गरगरीत होती. आता ही भाकरी छान अशी थापून घ्यायची, गोल गरगरीत करायची, छान अशी पातळ थापून घ्यायची. बघू शकताय तुम्ही मस्त अशी. आता इथे बघू शकताय तुम्ही या भाकरीची जाडी कशी आहे. आता ही भाकरी इथे आपली तयार झालेली आहे. भाकरी थापत होतो तोपर्यंत तवा देखील गरम करत ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम असावा. भाकरी घालताना गॅस कमी ठेवायचा. भाकरीची खालची बाजू आहे ती वरती यायला हवी. वरती आपण जो थापलेली बाजू आहे ती तव्यावर जायला हवी. पाणी कडेपर्यंत व्यवस्थित लावायचं, कडेपर्यंत लावायचं, कुठेही कोरडं वगैरे ठेवायचं नाही. पाणी छान कडेपर्यंत लावलं की भाकरी छान काटोकाट टम्म फुगते. आता खालच्या बाजूने छान भाकरी भाजली की बघ चेक करायची आहे भाजली की नाही ते. आता आणखीन एकदा तशीच ठेवायची आहे आणि खालच्या बाजूने एक दोन मिनिट छान भाजून घ्यायची आहे. आता ह्याला पलटी मारून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची आहे. ही भाकरी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता बघू शकता हळूहळू आपली जी भाकरी जी आहे छान टम्म देखील फुगायला लागली आहे, मस्तच परफेक्ट अशी. बघू शकता कळण्याची भाकरी अगदी मस्त तयार झालेली आहे, टम्म देखील फुगलेली आहे. इथे आता दोन्ही बाजूनी मी इथे छान भाकरी भाजून देखील घेतलेली आहे. आता गॅस आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि ही भाकरी आपल्याला काढून घ्यायची आहे तव्यावरून ताटामध्ये. आता बघू शकता सर्व बाजूनी भाकरी देखील छान भाजली देखील आहे, मस्त अशी टम्म देखील फुगलेली आहे. इथे पोळी लाटतो तो पोळपाट घेतलेला आहे, उंडा म्हणून घेतलेला होता सर्वात अगोदर, तोच आपल्याला छान एकसारखा करून घ्यायचा आहे हातावरती असा. आणि कळण्याचं पीठ लावायचं आहे दोन्ही बाजूने. ही कळण्याची भाकरी लाटताना सारखी उलटं पालत करायची नाही आहे, एकाच आपण डायरेक्शनमध्ये लाटायची, फक्त कढणी अशी बाजू आहे ती फिरवायची. बघू शकता मी कशा पद्धतीने फिरवत आहे. आणि छान एकसारखी पातळ अशी छान लाटून घ्यायची. बघू शकताय तुम्ही अगदी मस्त तयार होते लाटूनसुद्धा भाकरी. आता ही आपल्याला बाजूला लगे मी तवा गरम करत ठेवलेला होता, त्याच्यावरती ही भाकरी आपल्याला सोडून घ्यायची आहे. आणि ही गॅसची आच आहे ती आपल्याला कमी करायची. आता आधी कडकडीत गरम करून घ्यायचं. आता हे पाणी लावून घ्यायचे भाकरीला छान असं. आता भाकरीला सुकली की पाणी आपल्याला पलटू पलटी मारून घ्यायची आहे. पलटी मारून घेतल्यानंतर खालच्या बाजूने छान भाजून घ्यायची. आता गॅसची आच आहे आता, आता मोठी करायची आपल्याला, मीडियम ते हाय, म्हणजे आपल्याला छान आचेवरती मोठ्या आचेवरती भाकरी छान भाजते.
आता आपल्याला ही पलटी मारून घ्यायची आहे भाकरी. पलटी मारून घेतल्यानंतर छान अशी भाकरी टम्म फुगत आहे. बघू शकताय तुम्ही, छान टमटमीत अशी भाकरी तयार झाली आहे, टम्म फुगणारी मस्त अशी. बघू शकताय उलताने सुद्धा मारल्या की छान अशी टम्म फुगलेली आहे. आता दोन्ही बाजूने मी छान कळण्याची भाकरी खरपूस मस्त अशी भाजून घेतलेली आहे. खूप चवीला भन्नाट लागते ही भाकरी. दोन्ही बाजूने भाजून घेतलेल्या तव्यावरून काढून घेऊयात. आता आपण झणझणीत असं बनवलेलं पिठलं ते देखील सर्व करूया. मस्त असं पिठलं छान लागतं भाकरीसोबत देखील सुद्धा. आता आपण बनवलेला हिरव्या मिरचीचा दह्यातला मिरचू देखील सर्व करूया. खूप चवीचं ह एकदम वेगळ्या पद्धतीचा आपण मिरचू बनवलेला आहे, खूप छान लागते हे. आता आपण कळण्याची भाकरी देखील सर्व करूया. खूप मस्त कळण्याची भाकरीसोबत हे दह्यातलं मिरचू खूप अप्रतिम चवीचं लागतं. हा बेत नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता आपण जी लाटून केलेली भाकरी आहे ती तुम्हाला दाखवते. बघू शकता अगदी पापुंदा अलगद असा निघलेला आहे वरचा. बघू शकता काटोकाट अशी भाकरी फुगलेली आहे, टम्म देखील लाटून केलेली. मस्त मऊ लुसलुशीत आणि मस्त खमंग लागते, छान तयार झालेली आहे. आता तुम्हाला थापून केलेली भाकरी सुद्धा दाखवते आतमधून. बघू शकता आत अगदी काटोकाट मस्त अशी आतून टम्म देखील फुगलेली आहे, काटोकाट मस्त तयार झालेली आहे भाकरी ही. छान लागते चवीला, चविष्ट लागते. तोंडाला चव नसेल तर ही भाकरी नक्की करून पहा. ही कळण्याची भाकरी तुम्ही मिरचू दह्यातलं मिरचू केलेलं आहे त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा पिठल्यासोबत देखील खाऊ शकता. अप्रतिम चविष्ट लागते ही भाकरी, नक्की करून पहा. आवर्जून थंडीमध्ये ही भाकरी कळण्याची बनवली जाते. तर मी तुम्हाला इथे कळण्याच्या भाकरीचं प्रमाण दिलेलं आहे, ज्वारीचं प्रमाण दिलेलं आहे, कसं दळून आणायचं ते देखील अगदी व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. तर नक्की करून पहा आणि कशी झाली ते कळण्याची भाकरी कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.